हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. दिदू, काय करते?
चपाती.
आज माझी पिल्लू चपाती करायला लागलेली आहे. तर म्हटली आज मम्मी संडे आहे, तर मी चपात्या लाटते. तर बघा, मी इकडे कडे तापत ठेवलेली आहे, भुर्जी करायची आहे. बघा माझ्या पिल्लूची चपाती.
कशाची भुर्जी करायची होती तर सांग.
आ?
कशाची भुर्जी करायची होती तर सांग.
भुर्जी होय, भुर्जी अंड्याची करायची आहे. बघा, माझं पिल्लू चपाती बनवायला लागलंय. रोज काय मी करायला लावत नाही बरं का. दीदी, तू कशी काय करायला लागली आज?
भुका लागली तर म्हणून करते.
आ?
भुका लागली.
भुका लागले ते आज. बघा, सकाळपासून सकाळ फक्त अर्धी चपाती आणि चहा पिले आणि आणि आता मध्ये भूक लागली. भात आहे बरं का, ठीक आहे, भात आहे कुकरमध्ये, पण भात खायचं नाही ना, म्हणून सकाळी फक्त अर्धी चहा आणि चपाती खाल्ली.
आम्हाला स्पेशल.
बघा, बास एवढंच खाल्लंय आणि एवढ्यावरच पूर्ण दिवस घालवलाय. का तर दिवसभर खेळत होत्या ना दोघी जणी, त्यामुळं. बघा, माझे केस अशी झाले. सकाळ खेळत होत्या दोघी दोघीकडं, अनु आणि धनू. मी बघू शकता इकडं. दिदे, बास ना आता चपाती मी करते.
मी कर.
तर चला, इकडं मी भुर्जी करून घेते. चला, व्हिडिओ कंटिन्यू करा.
टाकले.
बास की, मी करते, थांब.
मी मला लाटायचं, तू तू करते, मी करते.
तर तुम्ही काय काम करताय? व्हिडिओ काढायचा.
हाय.
2-5 मिनिट काढा तुम्ही.
दिसते ना.
या इकडं.
काढा ते, मला काय जमत नाही.
अहो, तुम्ही नुसतं व्हिडिओ घ्या की. तुम्ही आम्ही बोलतोय की तुम्ही नुसतं घ्या इकडे या. नुसतं व्हिडिओ करा. तर माझ्या धनुची चपाती बघा किती फुगायला लागले. वा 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 वा. तिथे दोन चारच करा, मी बाकीच्या करते.
ना.
तर इकडं कढईत तेल तापत ठेवलेलं आहे.
तू कर दोन.
आता कांदा टाकते भुर्जी करायला.
ते सगळ्या करणार.
बस झालं तू.
फुगली माझी चपाती.
धनु, भात झालं की. आज काय लय आवडलंय का चपाती बनवायला? हं? बस बस, छोटे का छोटा गोळा घ्यायचा असतो, एवढा मोठा घ्यायचा का?
हा.
हा, बाद झाली, थांब मी करते. दिदू, बास की, मी करते. ती बघ चपाती कशी होते.
सुदी तू म्हणले की सर्किल नाही उभी.
अगं बाळा, सर्कल नाही होती, पण कडच आहे ना ही, एवढं जाड नाही लाटायचं, पातळ कडच पातळ आलं. मोड ती, मोड मोड, पटकन मोड, पटकन मोड.
कधीतरी इतकी तरी केली ते लावलंय मी.
अरे बा, कडच काढ बघ ना, काट असते ना, एकदम पातळ लाटायचं असते ते बाळा.
उलटायचं राहिले. बरं बरं. हे बघ, हे बघ.
ती तूच खायची हं?
हे कोण खाणार आहे बाळा?
बाद झाली आता, चल.
नाही, मला एक हे टाक नुसतं बघ.
बस.
तसं तर नाही घे, टाक. मला नाही येत.
मला हात धुऊ दे जरा.
मम्मी, आहेत का गोळा? बघ.
इतका मोठा गोळा घेते ती का? मोठ्या चपाती एवढा मी करते, एवढी चपाती.
मग इतकं, मग इतकं बस का?
हं?
इतकं बस.
छोटं छोटं गो गॅस लाटायची तुला नाही ना तसली येत. चल, इतका मोठा गोळा घेते का? मी घेते तेवढा. अशी नाही तर अशी करायची, असं तेल लावून घ्यायचं.
ते लावून नुसतं मी करते तिला. मी लाटणार.
जवळ या ना जरा, आवाज कसा येणार? जवळ या की जरा.
मम्मी सरकी लागली, मम्मी सरकी लागली.
हं? हं. तर माझा कांदा भाजून झालाय, आता मी टमाटर टाकून घेते. टमाटर चांगलं भाजून घ्यायचं आहे. दिदे तू हलव, मी टमाटर हलवते.
उलटी.
ॲक्शन भारी करते ग.
दे मी ना तुला करत आता.
काय तुझं काय चाललंय?
Dancing dancing dancing. नाचत नाचत करायची चपाती. लय टाक. म्हणजे लय काय केलं. हे मी सरकी लागली माझी चपाती, सरकी लागली. एक्झाम मध्ये 0 मार्क्स आले. मी सांगणार संडेला मी मम्मीला चपाती लाटत लागली फोन.
होय, उद्या एक्झाम मध्ये होय? काय सांगणार?
एक्झाम मध्ये 0 आलं नाही मी
एक्झाम मध्ये झिरो कसा काय तू? रोज दिवसभर काय चपाती लाटायला लावली होती तुला? हा,
तुम्ही झोपायला होता, मी चपात्या करत होती.
सकाळ तू काय करत होती?
बत्तर बसली होती.
आज स्वयंपाकाला लेट झालाय का तर मार्केटला गेलो होतो म्हणून नाही 9 वाजून गेले. तर धनुश्रीला दम निघाना झालाय चपात्या करूस तर.
मम्मी अजून कर नाही, कांदा टाक ना.
हम्म?
ते कांदा.
बस.
मग इतके तर बोलतो.
बस.
इतकीच.
बस.
ये ये माझी चपाती सारखी आली.
तर इथं मी चटणी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी अंड फेटलेलं टाकून घेते.
मम्मी बस काजून टाक.
मी लाटते तर.
नाही. झाली माझी चपाती.
बघू. बस झाली आता, मी लाटते. बस सर थांब, जाड झाले बाळा. ओके, कडन असं पातळ करायचं. छोट छोट गोळा घ्यायचा.
बघितलं.
आपल्याला एवढे मोठे होते का?
थोडस कमी करते मी. What is this?
माझ्या एवढा गोळा घेऊन आपल्याला लाटायला जमते का पिलू?
ट्राय केलं मम्मी.
हम्म?
ट्राय केलं जमतोय. मम्मी पप्पांना बघ कसं केलं. बघ की.
तसं नाही करायचं.
मम्मी मी केलेलं तसंच कसं करते तू?
हो.
मला काय
अरे वा, धनुश्रीची चपाती फुलली. बस की पिलू.
ठीक आहे. तुझं एक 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 करत नाही सगळं.
वाव, किती चपाती छान फुगली बघ ना. वा वा वा.
नुसतं फुगले नाही, टेस्ट पण चांगली.
माझी दीदी आता हेल्प करायला लागली आहे का नाही?
एक्झाम संपल्यावर.
आयुष्यभर बाळा आपल्याला चपात्याच करायच्या त्या.
पहिला आताच करून घेते मी, परत करणारच नाही.
करणार नाही.
मी तर करणार.
नाही करून चालतंय का पिलू?
चालते, आपापलं करायचं, आपापलं करायचं.
असं नाही चालत.
कोण कोण तर करतच नाही ते चपाती बारके बनच.
होय.
What is this? मग काय पुलस म्हणजे माहित आहे तुला? तू म्हण की what is this?
What is this?
मग काय पुल्स?
हो, तर आपली भुर्जी तयार झालेली आहे. तर आता मी चपात्या बनवते.
2 मिनिटातच.
हो, 2 मिनिटात. चल चल चपाती बनव. चल चल चल, तू जेवाय घे, चल. ती उचलते पण कुठं लाटलं खालचं.
तुझ्यात लाट, त्यात लाटणार मी एक चपाती लाटते ना.
नको आता जेवाय बस, लेट झालाय धनू.
तिथं नव, अगं तिथं नव मेहनत नाही हे चालू.
शी मोडून घेते आता. कधी ह्याची खेळत बसू चपाती बनवायला, म्हणून धनूची चपाती मोडून ठेवली.
2 मिनिटात झाली मम्मी.
झालं झालं की.
किती लवकर केली.
ठीक आहे, आपली भुर्जी तयार झालेली आहे. चला
मी पण लाटते थोडीशी,
चला जेवायला घ्या धनू, प्लीज.
छोटी लाटणार आहे नुसती. मला लाटायचं याड आलंय.
नको बाळा, उद्या लाट ना प्लीज. आता लेट झालंय, 9 वाजून गेले त्या. उद्या स्कूलला जायला लेट होतंय. पटकन जेवायला बस सर.
तुझ्या वाणी 2 मिनिटात लाटणार आहे.
आज लेट झालंय बरं का, रोज एवढं लेट होत नाही का तर आज संडे म्हणून म्हणलं जरा मार्केट करून येऊया.
मार्केट
मार्केटात गेली होती. मार्केटला जायलाच 7:30 वाजल्या. 7:30 नंतर मार्केटला गेली आणि यायला मग 8:30 वाजल्या. आल्यानंतर 9 वाजेस्तोवर जरा बसले, जरा रेस्ट घेतली आणि नंतर स्वयंपाकाला लागले. त्यामुळे आज स्वयंपाकाला लेट झाला.
मम्मी, थोडीशी पीठ दे की.
दररोज दररोज काय होतं, मी 8:30पर्यंत माझा स्वयंपाक होऊन जातो का तर दोघी मुलींना लवकर झोपवलं म्हणजे सकाळी त्यांची झोप वगैरे छान होते, म्हणून मी लवकर झोपवून घेते. 8:30 लईत लई 9 वाजते त्या, कधी तर मग 9:30 पण वाजते त्या, त्या झोपून तर. नाहीतर मग मी जेवढं लवकर झोपवायचं तेवढा प्रयत्न तर करत असते, पण त्यांच्यावर डिपेंड राहतं. त्या खाली बिल्डिंगमधली मुलं आहे ती, त्यामुळे मग ती खेळाय वगैरे जाते त्या.
म्हटल्यावर मग लेट होतं. आल्यावर थोडा वेळ अभ्यास करते त्या, मग खेळायला मुलं आहेत म्हटल्यावर खेळते त्या. त्यांना खेळायला टाइमच पुरत नाही. आज दिवसभर सकाळी 11 वाजल्यापासून खेळते त्या बघा. त्यांचा खेळ 6ला संपलाय. जेवणाचं सुद्धा त्यांना आठवण झाली नाही. सकाळी फक्त 10:30ला चहा आणि चपाती अर्धी खाऊन गेलेल्या. भात वगैरे केलेला तर अजिबात त्यांनी खाल्लेला नाही.
कारण ते आम्हाला आधीच खायची आणि पनीरचं ध्यान झालंय आता.
अजून म्हणते धनु मला पनीरचं ध्यान झालेलं. आता परवा दिवशीच पनीर केलेलं, माझा बर्थडे दिवशी केलेलं का नाही?
कशाचं करू ते एकदा सांग.
मग परवा केलेलं की पनीर. मी रेसिपी नाही दाखवली बरं का, पण नंतर नक्कीच तुम्हाला रेसिपी शेअर करेन.
अजून कर. माझी झाली चपाती एक, माझी पण टाकते तो भाज.
चला जेवायला तुम्ही.
ही चपाती भाजणार आहे मी. हिरवी भाजू मम्मी, ती भाजू. मी ह्याच्यावर ठेवते माझ्या चपाती. माझ्या चपाती आणि इकडं भाजते उलटन.
ओ मी छोटं मोठं हिच्याकडून काम करून घेत असते बरं का, का तर हिला पण सवय व्हावी म्हणून. मी काय तिला स्वयंपाक वगैरे लावत नाही बरं का.
मी
आता लहान आहे अजून, आताशी 5वीला गेले, पण आपलं आपलं दुखाय वगैरे लागलं तर थोडी जरी हेल्प केली तरी आपल्या जीवाला समाधान वाटतं. नाहीतर मी नाही तिला एवढं काम लावत कधी, तिचा ते अभ्यासच वगैरे करून घेत असते.
मम्मी हे बघ फुगली बघ चपाती.
छान आहे चपाती वगैरे छान भाजते, पण अजून लाटाय काही जमत नाही. अजून लहान आहे म्हटल्यावर कशी जमल,
पण तिकडे भाजायला तर भात झालं कशी तरी चपाती तर कशी तरी जर मोठं गो
भाजायला तर भाजा. आज आपल्या बायकांच्या जातीला कसं असतंय, आयुष्यभर आपल्याला जन्मालाच गेले, जन्मभर चपात्याच लाटायची त्या, म्हणून मी नाही जास्त तिला स्वयंपाक वगैरे करायला. 10वी नंतर म्हटलं शिकवायचं स्वयंपाक वगैरे करायला, थोडा स्वतःपुरता तर करून खाऊ शकते एवढा.
मी टाकते, मी टाकते. हा मी माझी चपाती, माझी चपाती तुम्ही वाट बघत्या.
चपाती वगैरे छान शिकले चपात्या भाजायला. बघा
मी लावणार आहे चपातीला तर मम्मी.
गरम एवढं होतंय बासच, आंघोळ झाले गरमीनं. आत्ताशी मार्च महिना चालू झालाय तर एवढी गरम होतंय. गावाकडं आपलं छान असतंय, छान वातावरण, हवा वगैरे छान येते. इथं पंखा लावून पण हवा येत नाही असं झालंय. पंखा चालू आहे का बंद आहे समजत पण नाही.
सिटीमध्ये असा प्रकार असतो या की बिल्डिंग साईडला असल्यामुळे हवा जास्त येत नाही आणि आंध्र प्रदेशमध्ये तर बोलायलाच नको, एवढी गरमी, नको नको होतंय दिवस रात्र सारखीच. अशी आंघोळ केली का असं घामाचं लोट लागते रे बघा.
एक
जे असतेले आंध्र प्रदेशमध्ये त्यांना माहित असेल कशी गरमी इकडं पडते.
माझी चपाती ठेवणार आहे.
अनु, चला जेवायला घ्या. काय ग?
माझी चपाती.
आता एवढी चपाती भाजल्यावर ठेव. झाली.
माझी चपाती ते ना आता माझी ठेवायची.
हो बाळा, ठेव.
मग आता माझी चपाती वाट बघते क्या आणि नुसतं चपाती टाकायची. थांब, 5 मिनिटांनी वाटते.
का?
माझे भाजतात.
अगं, लेट होतंय. किचन मधलं तवा बाहेर निघाला असं झालंय मला. तिथे गरम होतंय तुला?
नाही.
हा? मग आता जेवा, आंघोळ करा, मग झोपा. म्हणजे थोडस गार वाटत. हम्म?
थोड़ा आगे जाके फिर बर्तन घसना भी होगा वो भी मुझे.
हम्म? बर्तन घासना.
प्रत्येक शब्द जेवायला नाही जाणार. माझी चपाती.
बस, बस, पटकन. तर चला, आपल्या चपात्या भाजून घ्यायच्या. मुलींनी बघा बेसनमध्ये वेफर खाऊन टाकलेले कचर. अशा मुली करते त्या, काम लावते त्या.
मम्मा.
बोल.
पाणी देते.
पाणी देऊ तो ते तो घे.
चपाती का फुगना झाल्या?
हं?
चपाती फुगना झाल्या.
हा. फुगते की.
हे भाव, माझी चपाती बघ ना किती फुगली.
तर चला. चला या जेवायला, चला चला चला. तर चला, बाय.